पुण्यात सध्या काय चाललंय असा प्रश्न विचारण्यासारखी घटना घडलेली आहे. एकीकडे जग महिला दिन साजरा करते, तर दुसरीकडे पुण्याच्या शास्त्रीनगरमध्ये भर चौकात सकाळी संतापजनक प्रकार घडला. पुण्यामध्ये एक मद्यधुंद तरुणाने भर चौकामध्ये अश्लील प्रकार केला. सिग्नलवरती गाडी उभा करून गाडीच्या बाहेर येत त्याने लघुशंका केली. MH 12 RF 8419 या रजिस्ट्रेशन नंबरची BMW 6 या लक्झरी गाडीमधून आला. या तरुणानं श्रीमंतीचा माज दाखवत कोणताही विधिनिषेध न बाळगता भर रस्त्यामध्ये दिवसा ढवळ्या लघुशंका केली. विशेष म्हणजे जाब विचारायला गेलेल्यांसमोर देखील त्याने हे विकृत कृत्य केलं. या घटनेविरोधात सर्व पक्षीय नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर पुणे पोलिसांकडून तरुणाचा शोध सुरू आहे. या घटनेबाबत पुण्याचे पोलीस उपायुक्त हेमंत जाधव यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. घटनेबाबत माहिती देताना पोलीस उपायुक्त हेमंत जाधव म्हणाले की, सकाळी 7:30 वाजता ही घटना घडली. व्हायरल व्हिडिओतील संबंधाची ओळख पटली आहे. त्याच्या मागे माझे पोलीस पथक गेलं आहे. आपण त्यांना लवकरच ताब्यात घेऊ. तरुणांच्या आईवडिलांची अद्याप ही चौकशी झालेली नाही. या प्रकरणी गुन्हा नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तो सकाळी वाघोलीच्या दिशेने गेला होता. त्याच्या गाडीला आम्ही ट्रेस केलं आहे. मी पुढची माहिती दिली तर आरोपीला शोधण्यात मला अडचण येऊ शकते. आरोपीचे कुटुंबियांना व नातेवाईकांना आणि मित्रांना संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली आहे.